संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे 31 जानेवारीपासून सुरू होणार आहे. हे अधिवेशन 4 एप्रिल पर्यंत चालणार असून या अधिवेशनात 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या 2025 आणि 2026 या आर्थिक वर्षासाठी बजेट सादर करणार आहेत. निर्मला सीतारामन या सलग 8व्यांदा अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आर्थिक वर्षासाठी मांडण्यात येणारं हे बजेट सर्वांसाठीच महत्वाचं असतं. त्यामुळे यावर्षी निर्मला सीतारामन यांच्याकडून मांडण्यात येणाऱ्या बजेटमध्ये कोणाला काय मिळणार, टॅक्समध्ये काही बदल होणार का आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना या बजेटमधून काय मिळणार, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पातून करदात्यांना जास्त अपेक्षा आहेत, कारण कन्झम्पशन वाढवण्यासाठी टॅक्समध्ये सवलत देण्याचा विचार सरकारकडून सुरू असल्याचं बोललं जातंय. गेल्या काही दिवसांपासून अर्थमंत्री निर्मला सीतारामन ह्या सोशल मीडियावर चांगल्याच ट्रोल झालेल्या. त्याचं कारण म्हणजे सेकंड हँड गाड्यांवर लावला गेलेला 18% जीएसटी, यासोबतच थिएटर आणि मल्टिप्लेक्स मधील पॉपकॉर्नवर लावण्यात आलेला जीएसटी. या निर्णयानंतर प्रत्येक स्तरातून प्रतिक्रिया उमटत गेल्या आणि सरकार जनतेचा पैसा खातंय असं बोललं गेलं. त्यामुळे आता जर लोकांच्या मनातला हा राग दूर करायचा असेल तर त्यासाठी येत्या आर्थिक वर्षात बजेटमधून 15 लाख वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना इन्कम टॅक्समधून सूट मिळू शकते असं बोललं जातंय. आत्ताच्या घडीला 3 लाख किंवा त्यापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्यांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही, तर 3 ते 7 लाखांच्या दरम्यान वार्षिक उत्पन्न असेल तर त्यांना 5% टॅक्स भरावा लागतो. 7 ते 10 लाखांपर्यंतचे उत्पन्न असणाऱ्यांना 10%, 10 ते 12 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 15%, 12 ते 15 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 20% आणि 15 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना 30% टॅक्स भरावा लागतो. 15 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या लोकांची पर्चेसिंग पॉवर कमी होत चालली आहे असं बोललं जातंय. त्यामुळे जर यांच्या उत्पन्नावरील कर कमी केले तर त्यांचा पर्चेसिंग पॉवर रेट वाढू शकतो असं अर्थतज्ञांनी सरकारला सांगितल्याचं बोललं जातंय. यासोबतच करमुक्त उत्पन्नाची मर्यादा ही 3 लाख रुपयांवरून 4 लाखांपर्यंत वाढवली जाऊ शकते. त्यामुळे ज्यांचं उत्पन्न 4 लाख रुपयांपर्यंत आहे त्यांना टॅक्समधून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. budget 2025 मधील यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेन्शनमध्ये वाढ. प्रत्येक वर्षी ट्रेड युनियनच्या प्रतिनिधींची त्यांच्या मागणीसाठी बजेटच्या आधी केंद्रीय अर्थमंत्र्यांसोबत एक बैठक पार पडते. त्यावेळी या प्रतिनिधींनी अर्थमंत्र्यांकडे केलेली मागणी होती की पेन्शनच्या किमतीत 5 पटीने वाढ करून महिन्याला 5,000 रुपये पेन्शन द्यावी. यासोबतच जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची आणि इन्कम टॅक्स मधून सूट मिळण्याची मर्यादा 10 लाखांपर्यंत वाढवण्याची मागणी करण्यात आलेली. या बजेटमध्ये हेल्थ इन्शुरन्स संबंधितही मोठी घोषणा होण्याची शक्यता सांगितली जाते, कारण इन्शुरन्सवर जी सूट मिळते ती या बजेटमध्ये वाढू शकते. 60 वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या व्यक्तींनी जर हेल्थ इन्शुरन्स काढला तर त्यावर 25,000चं डिडक्शन किंवा सूट मिळते. तर 60 वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्यांनी जर हा हेल्थ इन्शुरन्स काढला तर त्यांना मात्र 50,000चं डिडक्शन मिळतं. त्यामुळे हेल्थ इन्शुरन्सच्या संबंधितही मोठा बदल होऊ शकतो असं बोललं जातंय.
यंदाच्या बजेटमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट असू शकते, ती म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. देशाच्या GDP मध्ये 20%पर्यंतचा वाटा हा शेतकऱ्यांचा आहे. देशाच्या प्रगतीत शेतकऱ्यांचं असणारं योगदान बघता या वर्षीच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होतील असं बोललं जातंय. यामध्ये सरकार किसान सन्मान निधीच्या हप्त्यात वाढ करण्याची शक्यता असल्याचंही दिसून येतंय. आतापर्यंतच्या किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर महिना 6,000 रुपये मिळत होते. आता ही रक्कम 8,000 रुपयांपर्यंत वाढवली जाऊ शकते. संसदेच्या कृषी, पशुसंवर्धन आणि अन्न प्रक्रिया विषयक स्थायी समितीने 17 डिसेंबर रोजी लोकसभेत सादर केलेल्या अहवालात हा निधी वाढवून 12,000 रुपये करण्याची शिफारस केली होती. यासोबतच budget 2025 मध्ये पीक विमा योजनेची व्याप्ती देखील वाढवली जाऊ शकते असं बोललं जात आहे. संसदेच्या स्थायी समितीने देखील तशी शिफारस केली होती. 2 हेक्टर पर्यंत शेतजमीन असलेल्या शेतकऱ्यांना युनिव्हर्सल क्रॉप इन्शुरन्स स्कीमची सुविधा मिळावी असं अहवालात म्हटलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना या बजेटमध्ये दिलासा मिळेल असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. 2025च्या या बजेटमधून तुमच्या काय अपेक्षा आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.